राज्यातील सगळ्या लाडक्या बहिणींसाठी एक मोठी बातमी येत आहे. लाडक्या बहिणींना दिवाळीमध्ये पुन्हा एकदा ३००० रुपये मिळणार आहेत. नक्की काय आहे ही आनंदाची बातमी, जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. राज्यातील सगळ्या लाडक्या बहिणींसाठी माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे. आत्तापर्यंत राज्यातील बऱ्याच महिलांच्या खात्यावरती ४,५०० रुपये जमा झालेले आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत बऱ्याच महिलांना ४,५०० रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. महायुती सरकारकडून सध्या राज्यात विविध ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत बऱ्याच महिलांना जुलै आणि ऑगस्ट असे ३००० रुपये आणि सप्टेंबरचे पुन्हा १५०० असे एकूण ४,५०० रुपये त्यांच्या अकाउंटवरती जमा झालेले आहेत. बऱ्याच महिलांच्या खात्यावरती 29 सप्टेंबरपर्यंत लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेले आहेत. नुकताच ऑक्टोबर सुरू झालेला आहे, त्यातच आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे. बीडमध्ये आयोजित केलेल्या लाडकी बहीण योजनेच्या एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बोलताना अशी मोठी घोषणा केली की लवकरच पुन्हा एकदा महिलांच्या खात्यावरती ३००० रुपये जमा होणार आहेत. हे ३००० रुपये १० ऑक्टोबरपूर्वीच जमा होतील. अजित पवार बीडच्या कार्यक्रमात नक्की काय म्हटले ते आता आपण बघूया.
आता आम्ही जसं लाडकी बहिणीला पहिले 3000 दिले, आता सप्टेंबरचे पैसे आले. आज मी तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे 10 ऑक्टोबरच्या आत भाऊबीजेची ओवाळणी माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये जाणार आहे, हा शब्द मी तुम्हाला देतो.
अजित पवार या कार्यक्रमात बोलताना म्हटले की लाडक्या बहिणींना जसे आत्तापर्यंत जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे ४,५०० रुपये मिळालेले आहेत, तसेच आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे ३००० रुपये ऑक्टोबर महिन्यामध्येच १० तारखेच्या आतमध्ये त्यांच्या त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. राज्यातील सगळ्या लाडक्या बहिणींना हे ३००० रुपये भाऊबीजेची ओवाळणी आहे आणि अजित पवारांनी असंही नमूद केलं की हा लाडक्या बहिणींसाठी अजित पवारांचा शब्द आहे की हे ३००० रुपये १० ऑक्टोबरपूर्वीच तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तर अशा प्रकारे राज्यातील सगळ्या लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा ऐन दिवाळीच्या तोंडावरती ३००० रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. मित्रांनो, या प्रकारचीच महत्त्वाची आणि नवनवीन माहिती त्वरित मिळवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.